हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, खूप दिवसांनी रुटीन व्लॉग तुमच्या आवडीचा, सगळ्यांना आवडतो, ज्याची की रिक्वायरमेंट जास्त असते की रुटीन व्लॉग दाखव, इतर काही तुझं व्लॉगिंग दाखवण्यापेक्षा. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया. आणि आज आहे शिवजयंती, तर सगळ्यांना शिवमय शुभेच्छा, शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. आपला महाराष्ट्र असाच गरजत राहो. आपली छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सगळं त्यांचं इतिहास आहे तो आयुष्यभर, फक्त आयुष्य आपलं आयुष्य नाही, जोपर्यंत ही मानवनिर्मित म्हणजे निसर्ग आहे ना तोपर्यंत त्यांचा जो गाथा आहे ना ती अमर राहो हीच आपण प्रार्थना करूया. आणि आम्ही छावा पिक्चरसुद्धा बघून आलेलो आहे, त्याचा रिव्ह्यू पण तुमच्याशी मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. कोणी पाहिला नसेल तर नक्की पाहून या, खूप छान आहे, खूप छान. लहान मुलांपासून कुणीही बघा, तो पिक्चरच असा आहे ना, तर नक्की बघून या. आम्ही पण थिएटरला जाऊन बघून आलो. तर आज ना आता आदिती अनुष्का स्कूलला गेल्या, जवळजवळ इकडं साडे दहा नाही अकरा साडे अकरा वाजले, कारण आज माझ्या जावेचे पण जे काही चकल्या होत्या ना, म्हणजे शाबू बटाट्याच्या, त्या चकल्या तिच्या घातल्या, त्याच्यामुळे लेट झालं. माझं किचन मी तसंच ठेवलं आवरायचं, बाकी मी सगळं आवरलेलं, म्हणजे बाहेर हॉल, बेडरूम, फरशा पुसणं, दारातलं देवपूजा, सगळं माझं टोटली आवरून झालं. पण किचन मला जरा असा डीप क्लीन म्हणा नाही म्हणत, पण अशा पद्धतीने क्लीन करायचा होता म्हणून तो मी बाजूला ठेवला. मग वरती तिच्या चकल्या घालून आलो आणि म्हटलं ऊन लागलेलं एवढा तडाखा की पाण्यातलं हे काम बरं झालं. तर सगळ्यात पहिल्यांदा तर होता तेवढा भांड्याचा ढिगारा घासून घेतला. कधीही बघा आपली रेग्युलरची भांडी नेहमी चटकन घासून टाकायची. भांडी सिंकमध्ये पडलेली दिसली की आप तुम्ही कितीही बा बाकीचं क्लीन करा तर ते क्लीन दिसणारच नाही. आणि डोळ्याला ती एक म्हणतात ना मनाला जी शांतता, समाधान, तर ते काही सिंकमध्ये भांडी असल्यानंतर मिळत नाही बघा. जर तुम्ही भांडी घासून बसला असाल तर ते नक्की मिळतं. मग मी भांडी सगळी आधी नेहमी घासून घेते आणि भांडी घासली की किचन ओटा पण असा क्लीन करून धुवायला येतो आणि सगळं पाणी पण मग जात नाही. नाहीतर भांडी त्यातच आपण हे धुतलेलं पाणी त्यात सगळं घाणी घाण, त्याच्यापेक्षा आधी भांडी क्लीन करून घ्यायची. भांडी घासली त्याच्यानंतर सगळा किचन ओटा क्लीन करून घेतला. आणि काय झालेलं ना, इथं अनुष्का काय करते, तिची औषधं पिती आणि त्या किचन कट्ट्यावर ठेवती आणि मुंग्यांची लाईन मला दिसते दिसते, पण कशाला लागली ते माझं एकदम असं म्हणतात ना, नीट निरखून मी बघितलं नाही. नंतर बघते तर तिच्या त्या औषधाच्या बाटलीला सगळ्या मुंग्या लागलेल्या, म्हणून मग तिथलं सगळं काढलं, सगळं म्हणजे ओव्हन काढला, मिक्सर वगैरे तिथलं सगळं काढून लिक्विड टाकून चांगलं घासून घेतलं. तर मी हे लिक्विड हेच वापरते आणि गॅस कट्टा गॅस धुवायला तर छान आहे ते लिक्विड. आणि कधी कधी बघा आपण अशा बऱ्याच वस्तू असतात प्लॅस्टिकच्या डबे, प्लॅस्टिकचं ते चो ट्रे वगैरे, ते बारीक सारीक ना ते चार दिवसाला घासायचं म्हणजे कॉक्रोच होत नाही आणि स्वच्छता दिसते, स्वच्छ दिसतं, स्वच्छ राहतं सगळं. आपण काय करतो ते चिकट नि होस तोपर्यंत, ते घाण डोळ्याला दिसेपर्यंत घासतच नाही. तसं नाही करायचं. तेलाच्या किटलीखाली आपण काय ठेवलेलं असतो, कधी प्लेट. आता मी आता जो छोटा ट्रे घासला त्याच्यात मी मिठाची भरणी आणि चटणीची भरणी ठेवते, तर ते चिकट थोडंफार इकडं तिकडं होतं, तर तसं घासून टाकलं की क्लीन होतं. बघा सगळं किचन ओटा सगळ्यात पहिल्यांदा घासून पुसून घेतला, सगळं तिकडचं ते घासलं. चमच्यांचं जे आता बारीक सारीक आपण बऱ्याच गोष्टी आता बघा किचनमध्ये माहीत आहे, ऑनलाईन इतक्या गोष्टी मिळतात, त्या आपण घेतो आणि इकडं तिकडं सगळ्या लावतो. तर त्या काढून घासणं तेवढंच गरजेचं आहे. त्या नुसत्या अडकून ठेवल्या की त्याच्यावर जळमाटं धूळ बसते, प्लस कॉक्रोच व्हायचं ते पहिलं कारण होतं. आता बघा किचन ओटा जो जो पुसला ना, सॉरी धुवून घेतला, घासून घेतला, तो स्वच्छ पुसला आणि त्याच्यावरचं ठेवून दिलं. तर आता म्हणलं हिथं पसारा पसारा का झालेला आहे, उन्हाळ काम ताईंनो बघितलं आणि त्याच्यामुळेच खरं माझे व्हिडिओ रेग्युलर आता आलेले नाहीत. मला उन्हाळा कामानं खरंच ताईंनो थकवा येतो. मग मी काय करते, एक तर एकच काम, रेसिपी उन्हाळ कामाची शूट केली तर तेवढीच मग तुमच्याशी मी शेअर केली आणि इतर मग रुटीनचं नाही करत बसत. मग ती कामं कशी जे म्हणतात ना नीटनेटकी, त्यावेळेस मग नीटनेटकी नाही उरकायची म्हणून ती कामं आपण एखादं उन्हाळ काम केलं की बघा, किंवा कुठून बाहेर आलो की आपण उरकायची म्हणून ती कामं आपल्याला करायचीच आहेत म्हणून करतो. मग ते तसंच होतं माझं की उन्हाळ काम मी जेव्हा करते ती कामं आपली घरात पडलेलीच आहेत, ते माझ्याशिवाय कोण करणार नाही, मलाच करायचे आहेत म्हणून मी ती आप उरकून टाकते. म्हणून मग तशी कामं दाखवण्यात काहीच पॉईंट नाही ना. जर काय पुढच्याला चांगलं सांगायचं आहे, काय शिकवायचं आहे तर चांगलंच दाखवलं पाहिजे ना. तर आता इथं पसारा झालता म्हणजे ते सगळ्याला पातेली, एकतर उन्हाळा काम म्हणलं की मोठी पातेली आली, मोठी बारकी सगळंच लागतं. मग ती वर निघलेली होती कुठं इकडं तिकडं, इथं जरा तेलाचा मग तो कॅन ठेवते ना मी, तर त्या कॅननं चिकट होतं तर तिथलं घासायचं होतं. पराती सगळंच बघा बाहेर असतं. आणि ना जसं की आपलं किचनचं माहीत आहे, मागंसुद्धा मोठी खिडकी आणि मागं दरवाजा आहे, प्लस इकडं दरवाजा आहे, किचनला दोन दरवाजे आणि मोठी खिडकी आहे. धूळ किती येते म्हणजे आज जरी हे तुम्ही बघितलं ना मी झाडलेलं, आठ दिवसांनी पुन्हा तिथं तेवढीच धूळ असणार आहे. जळमाट वगैरे नसतात, मी आतमध्ये झाडू शक्यतो रेग्युलर असा फिरवते, पण खाली ही धूळ बसतेच. बघा केवढी धूळ निघली आणि होतेच, धुळीला काही करू शकत नाही. आणि आमचं तर म्हणजे हीच आहे आणि मला ते बरं वाटतं, म्हणजे असू दे धुळी त्या तर ते स्वच्छ करायला तरी निमित्त भेटते. नाहीतर जी लोकं फ्लॅटमध्ये किंवा असं पॅक बंद ज्यांची घरं आहेत ती कसं क्लीन करतात मला तेच कळत नाही. आपल्याला मोकळं ढाकळं तरी करता येतं. आणि प्रत्येक वेळी मी जे असतं ना, आपलं कसं होतं लेडीचं बघा, असं वाटतं कधी कधी ठेवावं सगळं, हे लागल नंतर ते लागल, ही भरणी लागल, हे डबडं लागल, ते वाटकं लागल, सगळं आपण असं ठेवत ठेवत जातो आणि त्याचा सगळा पसार होतो. आणि कधी कधी असं होतं की नको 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 म्हणून आपण सगळं फेकून देतो आणि ऐन वेळेला आपल्याला एखादी सुद्धा बघा भरणी घरात घावत नाही किंवा काहीच असं घावत नाही.
कधी काय काचेची बरणी, माझं तसं नेहमी होतं. कधी कधी वाटतं लय पसारा मी करून ठेवलाय म्हणून मोकळा करून फेकून देते. आणि कधी कधी असं होतं एखादी भरणी कशाला तर लागते तर ती घरभर हुडकली काय, अगदी एखादं डबडं छोटं पाहिजे असेल ठेवायला काय तर मला ती घावत नाही. म्हणून आता म्हटलं विचारपूर्वक जरा काढावं आणि ठेवावं. तर इकडचे दोन कप्पे क्लीन करून घेतले आणि खालचा इथला पण कप्पा गेला. घासायचं ह्यातलं काही नाही, रेग्युलर घासलेली भांडी आहेत, फक्त ते माझ्या ह्या कामाच्या गडबडीमुळं ना अस्ताव्यस्त झालेलं आहे एवढंच. मग इथलं पण सगळं काढलं, कारण धूळ कॉक्रोच कुठं दिसणार म्हणजे नसतोच कॉक्रोच माझ्या किचनमध्ये शक्यतो नाहीच. तर इथे बघा, इथं जो हा वॉलपेपर लावला आहे ना हा नेहमीच चिकट होतो. म्हणजे आता मी तिथं पिठाचं ठेवते, मसाल्याचा डबा असतो, तेलाची किटली असती, पोरं पेलं ठेवते, मी काय तर उचलून ठेवते. मग इथं थोडंसं तेवढं चिकट होतं, पण ना चोत्यानं नुसतं थोडंसं लिक्विड लावून घासून घेतलं तर बघू शकताय एकदम चकाचक झालं. दोन चार वेळा फक्त ओल्या कापडाने आणि सुक्या कापडाने पुसून घेतलं आणि एकदम भारी झालं. आणि हा पसारा बघा आहे थोडाच, पण तो इकडं तिकडं झालाय म्हणून तो तेवढा दिसतोय, नाहीतर मग बरोबर असा हे होतं. तर इकडं स्वच्छ असं क्लीन करून घेतलं आणि ते सुकलं सुद्धा. आणि हे बघा माझ्याकडे हे एक इंजेक्शन आहे, म्हणजे एक ड्रॉप येतो कॉक्रोचसाठी, हिट हिट जेल म्हणून डीमार्टमध्ये आहे, महाग आहे, पण नेहमी बघा आता उन्हाळा सुरू झालाय, कॉक्रोच कितीही तुम्ही क्लिनिंग करा, उन्हाळा म्हटलं की कॉक्रोच यायला सुरुवात होतेच होते. त्याच्यामुळं ना मी एक दोन तीन ड्रॉप इकडं तिकडं लावून ठेवले, नाही काय झालं तर मुंग्या तरी त्यांनी निघून जातात किंवा हे म्हणजे असं. आणि पाल वगैरे शक्यतो किचनच्या इकडं जात नाही. पालींना आमच्या जागा कुठं आहे माहिती आहे का घरात किचनमध्ये, हे जे मागं तुम्हाला ताईनो बाथरूम दिसतोय ना तिथं वरती माझा भरपूर पसारा आहे, म्हणजे मी बॉक्स भरून माझी भांडी ठेवलेली आहेत ना तिथं पाली लपतात. पाल शक्यतो माझ्या किचनवर किचनपाशी कधीच नसते आणि मला ती फुल माहिती आहे की नसती तिथं, कारण पालीला आहे जागा त्या बाजूला <laughs> म्हणून तिकडं. तर जो काही पसारा आता बघा इतका पसारा दिसत होता ना तो व्यवस्थित एकसारखा वळीनं लावल्यामुळं बघा तिथं व्यव म्हणजे एक नीटनेटकेपणा जो असतो ना ते झालं. नको त्या बाटल्या काय, तर माझ्या इथं ना मधाची बाटली होती तर त्यात सुद्धा इतक्या मुंग्या झालत्या ना, आणि मी म्हणत्या मुंग्या एवढ्या कशा किचनमध्ये आल्या, एवढ्या कशा किचनमध्ये आल्या, तर ती मधाची बाटली होती त्याला पण झालत्या आणि अनुष्काच्या औषधाला पण झालेल्या. तर त्या मधाची मधात तर जाऊन पडलेल्या, मग ती बाटली फेकूनच दिली मी, काही उपयोग नाही. एकतर राहिलेला थोडा तेवढाच मला अभिषेकाला लागायचा, पण म्हटलं नको तसला, तो मी फेकून दिला आणि आता नवीन मी आणीन. बघा सगळं किचनच्या खालचं जे असतं ना तर तुम्हाला दिसतंय पसारा फक्त व्यवस्थित आणि जराशी धूळ काढली तर ते किती व्यवस्थित दिसतंय. म्हणून आपलं किचन जेव्हा नीटनेटकं सुबक आपल्याला वाटायचं, वस्तू नीटनेटक्या मांडत. मी तर संध्याकाळी झोपताना ना सगळं झाकून पाकून किंवा असं डबे वेडे वाकडे हे ते सगळं असं ठेवते. तर आता सगळं क्लीन झालं एकदाचं आणि पुसून पण घेतलं खालचं, व्यवस्थित दिसायला लागलं. आणि म्हटलं चला जे काही बारीक सारीक आहे ते पण घरातलं काढूया. ह्या इकडं तिकडं किराणा किती राहिला आहे नाही तर काय शिल्लक आहे त्याच्याकडं काही लक्ष नाही. आधी मधी त्या गोष्टींकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं, येऊन आपल्याला द्यावंच लागतं. तर इकडं आता मसाल्याचा डबा पण बघा कसा झालाय, असं कधी नसतो, असू दे म्हणचाला तू सारखीच म्हणतीस की माझं असं कधी नसतं झालेलं तर दाखवते. बरं ठीक आहे चला, झालाय तो खरंच का खूप घाण झालेला, घाण म्हणजे रापलेला होता हळदीनं हेनं तेनं, तसा घाण दिसणारच नाही तो, स्टीलचा आहे तो व्यवस्थित स्वच्छ दिसणार, पुसते मी त्याला.
तर तोही मोकळा केला आणि ठेवलं. बाकी तेलाची किटली वगैरे सगळं असं घासायला टाकलं. आठवड्यातनं ना एकदा तरी मी तेलाची किटली घासतेच घासते, म्हणजे तेलाची किटली, कारण जो काही हे आहे ना मसाल्याचा डबा तो तर काय महिन्यातनं दोन किंवा तीन वेळाच होतं. आणि आता बघा जी मोहरी वगैरे तिथं थोडंसं सांडलेलं ना ते सगळं पुसून घेतलं आणि जेवढा पसारा किचन ओट्यावरचा काढलेला ना तो ठेवून दिला. तर अशा पद्धतीनं जेव्हा आपण किचन महिन्यातनं बघा पंधरा दिवसातनं एकदा जरी क्लीन केलं ना, डीप क्लीनसाठी खरंच मग काहीच फ जास्त हे होत नाही. आणि दिसताना मग सुबक किचन, अचानक कोणी आलं की कधी का आपलं किचन नेहमी स्वच्छ असतं बघा, आणि कधीतरी असं होतं की नेमकं घरात कोणतरी येतं आणि आपलं किचन अस्ताव्यस्त असतं. त्याच्यामुळं मुलं शाळेत गेली किंवा आपली कामं झाली ना, दुपारी बारा साडेबाराला ना एकदा किचनमध्ये येऊन आपली नजर फक्त टाकायची आणि एखादं काम केल्यागत करायचं. बघा हुरूप येतो आणि आपण एक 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 करत सगळं नीटनेटकं करतो रोजच्या रोज, म्हणजे होऊन जातं. मी तर तसंच करते. माझे डबे वगैरे मला जरा ते आपलं कपाट असतं ना भांड्यांचं, तिथलं भांडं वाकडं तिकडं झालेलं मला आवडत नाही, मला एकसारखंच एक दिसलेलं आवडतं. म्हणून मी ते डबे वगैरे पातेली एकात एक घालणं, आधी ती अनुष्काने जरी भांडी मला मांडून दिली ना तर ताटं त्या एकात एक नीट ठेवत नाहीत, वाट्या, तर मी पुन्हा ती सगळं नीट ठेवते. तर वॉशिंग मशीन हे एक माझी पसाऱ्याची हक्काची जागा आहे बरं का. फ्रीज मोठा आहे, माझ्यापेक्षा उंच आहे ना फ्रीज, तर मा तो काय आता ही झाला आहे गंतीत धरायचाच नाही. <laughs> तर इथं ना पाल होती बघा, म्हटलं ना इथं बाथरूमच्या वरती पालीला भरपूर जागा असते, पाल त्या खिडकीतनं येते जाते, इकडं मला किचनकडं काय त्रास देत नाही पाल, तिचं काम तिकडं चालवलेलं असतं. तर इथला पण बघा वॉशिंग मशीन म्हटलं ना हक्काची जागा, तर तिथलं आज मनापासून ठरवलंय की वॉशिंग मशीनवर काहीच पसारा ठेवायचा नाही. बघू आता शक्य ते नाहीच, होणारच नाही. तिथलाही पसारा आवरला आणि सगळं झालं. तर रस्त्यावर सारखं लक्ष असतं बरं का, कारण मग आमचं घर रोडवरती आहे, कुणाचा तरी गोंधळ, कुणाचा कालवा, गाड्या फास्ट जातात, कधी जर वाटतं कोण धडपडलं काय, म्हणून मला वाकून बाहेर बघायची सवयच आहे तशी, कारण खूप गोंधळ ऐकूच येत असतो, कुणाचं काय झालं काय असं चाललेलंच असतं. सगळं किचन वगैरे तुम्हाला आता क्लीन दिसत असेल ताईंनो, म्हणजे वस्तू जागेवरती दिसत असेल, बघू शकता. जास्त मी काही घासलं नाही काय नाही, फक्त किचन कट्ट्याखालचं धूळ वगैरे काढली तरी किती स्वच्छ झालं. आणि ही स्वच्छता आपण महिन्यातनं दोन वेळा केली तरी बस आहे. आपलं किचन खरंच एकदम च छान दिसतं, एकदम क्लीन दिसतं. आणि आता हा घात काढलेला आहे मी आपला नेहमीचा ड्रम, म्हणजे माझा, ज्याच्यात असतं एक्स्ट्राचं जी काही ग्रोसरी असते, जे एक्स्ट्राच्या डाळी डुळी काय पण आपलं एक्स्ट्राच्या साखर असती, साबणं काहीही असो, हे सगळं मी ह्या ड्रममध्ये ठेवते. म्हणजे जे बरण्यात भ भरून वाचतं त्यानंतर आहे त्या पिशवीतनी पॅक करून ना मी या पद्धतीने बघा ह्याच्यात ठेवते. तर बघा इकडे थोडंसं बेसन पीठ, थोडी साखर, थोडी डाळ, सगळं थोडं थोडं राहिले राहिलेलं काढलं आणि ज्या काही पिशव्या मी काढलेल्या त्या लगेचच अशा बाहेर झाडून वगैरे ठेवते. तर साखरेची भरणी आली, त्यात ते ते ओतून दिलं. आधीमधी घरात हे चेक करणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. वाया घालवायचं नाही. माझ्याकडून अन्नाचा घास हा कधी मी वाया घालवत नाही. कधीच आमच्या घरात कोणतंच जेवण ताईंनो वाया जात नाही. खरं अन्न वाया घालवू नये. देव देऊन पण बघतो आणि घेऊन पण बघतो. एक वेळ कमी पडलं तर उठून करायला काही हरकत नाही, पण कमी पडन म्हणून जादा करून उगाच ते वेस्ट घालवणं, ती सवय मला खरंच कुणाचीच आवडत नाही. म्हणजे उगाच आपलं करायला परत करायचा ताप म्हणून ते आधीच थापून ठेव म्हणजे बनवून ठेवायचं थोडक्यात, आणि नंतर ते वेस्ट घालवायचं नाही कुणी खाल्लं तर. मला तसं नाही पटत. माझा रेग्युलरचा जो स्वयंपाक असतो तो म्हणजे अगदी कमी नाही पडणार पण वाया नाही जाणार इतपत मी काळजी घेते माझ्या ह्याच्यात अन्नाच्या बाबतीत तरी. कारण आपण ते कमवताना खूप आपल्याला कष्ट लागतात, त्याच्यासाठी सर आयुष्य सगळं घालवतो आणि तेच वाया घालवायचं तर त्याला काय अर्थ नाही. तर आता बघा इकडे साखर वगैरे ओतली, डाळ बेसन थोडं राहिलेलं ते सगळं बरण्यातनी असं ओतून घेतलं. आणि हा आहे गरम मसाला. तर माझ्याकडून एक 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 पुडी जी फुटलेली ना तर ती सगळं त्या भरणीत गोळा झालतं, म्हणजे पुडीतनं सांडून सांडून तर ते सगळं असं ओतून काढलं. आणि ना गरम मसाला आज मी करणार आहे. गरम मसाल्याची रेसिपी उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, कसा बनवला तो मी. आणि तो साईडला काढून ठेवला. हरभऱ्याच्या डाळीत थोडासा किडा मला दिसलेला म्हणून ती डाळ जी आहे ना ती मी चाळणीत चाळून बाहेर ठेवून दिली. आणि इकडे बघ गरम मसाल्यासाठी घरगुती गरम मसाला एकदम वासाचा, त्याच्यासाठी मी हा गरम मसाला काढला आहे. तर ते तुम्हाला मी सांगेन उद्या की कसं प्रमाण घेतले काय घेतले, कारण आजचा क्लिनिंगचा व्हिडिओ. ह्या काय बरण्या होत्या ना त्याच्यावर पण एक कपडा मारून घेतला. जे काही वस्तू आता काढलेल्या होत्या ना त्या ठेवून दिल्या. आणि माझ्याकडं भांडी पडण्याचं प्रमाण खरंच जास्त आहे. आणि आता बघा बाकीचं म्हणजे किराणा मालाचं जे होतं ते माझी सगळं मी बघितलं, माझ्या ते लक्षात आलं की आता काय संपलंय, आता पुढच्या वेळेस लिस्ट करताना आपल्याला काय लिहायचं आहे काय नाही चांगलं आता डोक्यात. हे असं आधीमधी करणं किचनमध्ये खरंच गरजेचं असतं. आता काढलेला ह्या मसाल्याचा डबा, तर बऱ्याच ताईंना सवय असते मसाले फ्रीजमध्ये ठेवायचे, तर मी कधीच कोणता गरम म्हणजे हे मसाल्याचे आता बॉक्स आहेत ना तर ते मी फ्रीजमध्ये नाही ठेवत, त्याचं मॉइश्चरायझर जातं. बघा तुम्ही फ्रीजमध्ये मसाला ठेवतो ना आपण, तसा मऊ मऊ राहतो टाकताना, आणि असा डब्यात वगैरे एखाद्या व्यवस्थित पॅक बंद करून ठेवला ना तर तो फडफडीत त्याचा वास पण असतो. माझं असं मत आहे, ज्यांचं वे असं वेगळं असू शकतं की नाही वर राहत बाई आमचे मसाले, आमचे फ्रीजमध्ये राहतात. तर मला नाही बाबा फ्रीजमधले मसाले कालांतराने ना हाताला मऊ एक त्याच्यात मॉइश्चरायझर सुटल्यासारखं मला वाटतं, म्हणून मी नाही ते बॉक्स ठेवत. तर असा एक माझा आपला डबाच आहे. तर कोणतंही काही ह्याच्यात एक्सपायर झालेलं नाही, कारण मला जे मसाले जास्त लागतात तो मी मोठा बॉक्स आणते, जे मसाले कमी लागतात आणि वापरते मी पनीर वगैरे सारखं होतं त्याच्यामुळे, आणि पावभाजीचा तेवढा मोठा आणते मी. सांबार मसाला, पावभाजी मसाला हे दोन मसाले मी एकदम मोठे बॉक्स आणते, कारण सांबार पण बऱ्याच वेळा असतो आणि पावभाजी तर असतीच असते. मग ते सगळे जे मसाले होते ना ते सगळे व्यवस्थित ना गुंडळून वगैरे ठेवले. तोही डबा पुसला. वरचेवर वरचेवर तो नाही पुसला की मसाला पडत पडत जर्मनचे जर डबे असले ना तर ते काळे पडतात आणि नको असणाऱ्या वेस्ट गोष्टी पण आज बऱ्याच काढल्या, भरण्या वगैरे काही लागणाऱ्या ठेवल्या सुद्धा. आणि आता पुन्हा एकदा केर काढून घेते. मुलं शाळेत गेल्यानंतर दुपारी कधी मी किचनमध्ये आले आणि जर माझ्या मनात आलं, मला दिसलं डोळ्याला, बापरे इथे किती पसारा झाला, तर मी किचन काढत काढत जाते आणि ते संध्याकाळ झाली पाच, मुलं शाळेत नाही यायचं टाईम झालं तरी मी ते कधी कधी करत बसलेली असते, कारण मला ते किचन नीटनेटकं आणि कधीही तुम्हाला किचन क्लीन करायचं आहे ना तर पहिल्यांदा जर तुमच्या घराचा हॉल, बेडरूम, अंगण हे सगळं झाडून त्या सगळी कामं टोटल करून मग दुपारी तुम्ही किचन क्लीन करायला या. बघा तुम्हाला का नाही कंटाळा येणार नाही किचन क्लिनिंगचा किंवा काहीच असं होणार नाही, म्हणजे वाटणार नाही की नको करायला, उलटं अजून करत करत तुमचं सगळंच क्लीन होऊन जाईल. आता पुन्हा एकदा बघा जी काही म्हणजे तो ड्रम, ती एक बरणी होती मोठी, ते सगळं घासून घेते. मसाल्याचा डबा पण घासायला टाकलेला तो पण घासते, म्हणजे संध्याकाळी दिवसभरात तो सुकतो चांगला वाळला की मग त्यात भरताना बरं पडतं. मग ही जी भांडी आहेत ती पण लगोहात मी घासून टाकली आणि अशा पद्धतीने सगळा बघा फरशी वगैरे पुसून किचन ओटा नाही म्हटलं तर दुपारी दोन वाजले मला, एक दोन अडीच तास दिले दुपारचे की किचन बघू शकताय तुम्ही. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर.